तुम्हाला बघायला वेळ नाही मणिपूर मधल्या ले महिलांची धिंड काढल्यानंतर ना गृहमंत्री तिकडे जात ना प्रधानमंत्री तिकडे जात आणि आता काल परवाकडे घटलेली घटना आहे ती कर्नाटकमध्ये बघितलं का तुम्ही विणत हो काय नाव रेवण्णा प्रज्वल रेवण्णा मोदींनी जाहीर सभेत सांगितलं या रेवण्णाला मत म्हणजे मला मत मग त्यांनी केलेले गुन्हे हे तुमच्या माथी मारायचे की नाही मारायचे मारले पाहिजेत ना पण तो ना आज फरार झालेला आहे म्हणजे इकडे साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरी काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही रात्री अपरात्री पोलीस पाठवता अजूनही दमदाटी सुरू आहे एक तर भाजपात आहे मिंध्याकडे जा नाही तर तुरुंगात जा अरे चार जूनपर्यंत थांबा जरा जून जेव्हा उजाडेल तेव्हा आमचं सरकार तिकडे दिल्लीत आलेलं असेल मग तुम्ही कोणत्याही बिळात लपा अगदी सुरतच्या बिळामध्ये जरी लपलात तर ती बिळा खडून काढून तुमच्या शेपट्या धरून तुम्हाला आम्ही लटकुल्याशिवाय राहणार नाही पण तो प्रज्वल रेवणला आज पडून गेलेला आहे मोदी सरकार तर येत नाहीच हे बुरसटलेलं सरकार थापेबाज सरकार परत येत नाही येऊ द्यायचं नाही ये। ना ना पण जर का हे सरकार पुन्हा आलं तो प्रज्वल रेवण आज पळून गेलेला आहे थांब रे बाबा एक आवाज देतो बस झाले थांब जो प्रज्वल रेवणना पळून गेलेला आहे त्याला हे सन्मानाने बोलवतील सत्कार करतील आणि केंद्रामध्ये मंत्री करतील महिला आणि बालकल्याण कर काय करणार कोण तुमचा मंत्री महिला बालकल्याण प्रज्वल रेवणना जो अत्याचारी आहे बलात्कार केलेत फिल्म्स काढलेत आणि आता फरार आहे आपलं सरकार आल्यानंतर हा प्रज्वल रेवण्णा कुठे जरी असला तरी खेचत आणून मोदीजी तुमच्या गळ्यामध्ये त्याची जबाबदारी आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्ही त्याला मत म्हणजे तुम्हाला मताचं सांगितलेलं आहात अजून त्याच्याबद्दल काय बोलत नाही आहात शेतकऱ्याबद्दल काय बोलत नाहीत रोजगाराचा पत्ता नाहीये पण एक वचन मी तुम्हाला देतोय आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार एनार म्हणजे येणारच आणि नाना तुम्ही काँग्रेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यात मोठ्या पार्टनरचे इथले प्रदेशाध्यक्ष आहात तुमच्या समोर मी जनतेला वचन देतोय आपल्या इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटत आहेत त्यांना काय वाटत की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाहीत सगळे काय मोदी भक्त झालेत अंधभक्त झालेत हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे मोदीजी या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नाग काढल्याशिवाय राहत नाही हे हा या मातीचा गुण आहे आणि म्हणून जास्त मोठं भाषण मी काय करणार नाही पण तुम्ही सगळ्यांनी ठरवले की नाही ठरवले ठरवलंय की नाही अरे जोरात तरी बोला काय ठरवलंय काय ठरवलंय या वेळेला कोणाला निवडून देणार शोभाताई आणि निशाणी काय बरोबर आहे बार। हा पंजा आता असं मजबूत या भ्रष्ट आणि फेकाड्या सरकारला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त ता करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे दोन वेळा ते जरी निवडून आले असले तरी सुद्धा केवळ तुम्ही एका बोटाने त्यांचे बारा वाजवू शकता फक्त एक बोट हे सगळे मस्ती आता दाखवत असतील केंद्रीय यंत्रणांची मस्ती दाखवत असतील पण तुमचं एक बोट या हुकुमशहाला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे आणि आमच्याकडे तर अख्खा हाताचा पंजा आहे किती बोट पाहिजे आहेत सगळी मतच मत आहेत म्हणून एकदम मजबूतीने वज्रमुठ आवडून आपल्या शोभाताई हक्काच्या खासदार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन दिल्लीमध्ये पाठवा ही एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना मी विनंती करतो की